उद्याच्या 17 तारखेला म्हणजे 17 सप्टेंबर बीड साठीचा एक चांगला दिवस, म्हणजे अनेक दशकापासूनचा जो लढा रेल्वेचा होता त्या लढ्याला कुठं ना कुठंतरी फळ मिळतंय आणि 17 तारखेला बीडमध्ये रेल्वेचं उद्घाटन होत आहे. या दृष्टीने आम्ही आज त्या लढ्यातील सक्रिय सर्व सन्मान्य यांची भेट घेतोय. त्याच्यातच आता आपण सत्यानंदजी लाहोटी यांच्यासमोर आहोत.
स्वातंत्र्य सैनिकांनी साधारण आजच्या 40 वर्षापूर्वीपासून हा लढा चालू केलेला आहे. त्याच्यानंतर नामदेवरावजी क्षीरसागर त्यांनी या समितीची समन्वयक म्हणून भूमिका निभावली व आमच्यासारख्या तरुण मित्रांना त्यांनी जोडले.
हे सगळं झालं. आता लढा 40 वर्षापासून सुरू झाला. खरी जी रेल्वेची सुरुवात झाली किंवा त्याची प्रक्रिया सुरुवात झाली ती कोणत्या वर्षामध्ये झाली?
की 200 कोटी लालू प्रसाद यादवनी दिल्लीला जाहीर केले. त्याच्यापूर्वी विलासरावांनी आम्हाला अर्धा वाटाचा पत्र दिलं, त्याच्यामुळे ते 200 200 400 झाले आणि या कामाला हळूहळू गती वाढत गेली. मदनलालजी सारडा रेल्वे समितीचे पहिले अध्यक्ष स्वातंत्र्य सैनिक म्हणून
अच्छा अच्छा, तर त्यांच्या नेतृत्वामध्ये नेमकं काय काय कार्य झालं?
त्यांच्या नेतृत्वामध्ये काम फक्त हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं आणि मग आम्ही जे आहे ते छोटे मोठे ज्याला लढे म्हणता येईल त्या तेव्हापासून ते असतानाच आम्ही ते सुरू केले.
अच्छा, मग त्याच्यानंतर त्याची धुरा आपल्या हातात आली, जवाहर सारडांच्या हातात आली.
त्याच्यानंतर नाही, नामदेवराव क्षीरसागरांना आम्ही मुख्य करून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तरुण मंडळी त्यांच्याबरोबर कामाला लागलो.
तर मला एक सांगा, आपण ज्यावेळेस ही धुरा हातात घेतली त्यावेळेसपासून नेमकं काय काय कार्य झालं?
आम्ही जेव्हा बजेट कमी पडलं तर सरकारला वारंवार भेटायचं, बजेट करता विनंती करायची, मुख्यमंत्र्यांना भेटायचं, इथले आमदार खासदारांना घेऊन जायचं बरोबर, याच्यामुळं बजेट मिळत जायचं.
आता आणखीन एक आहे की हा पाठपुरावा करताना अडथळे कुठं कुठं आले आणि यश कुठं कुठं मिळालं?
अडथळे आलेले आपल्याला म्हणाल्याप्रमाणे कलेक्टर आणि खासदार, अलीकडल्या काळात तर प्रीतमताई मुंडे यांनाही आम्ही सांगायचं की या गावामध्ये शेतकरी त्रास देत आहेत, या गावामध्ये जमीन देत नाही आहेत, तर ते त्यांच्या लेवलवर आणि कलेक्टरच्या लेवलवर त्यांना बोलावून त्यांचं समाधान करून ते हळूहळू सगळी जागा मिळत जायची.
आता याच्यामध्ये काय झालंय, झटणारी समिती, मेहनत करणारे, त्यांना तुम्हाला सपोर्ट करणारे राजकीय पुढारी, पण आता मात्र श्रेयवादाची लढाई चालू झाली असं आम्हाला दिसतंय कुठे.
आपण जे म्हणत आहात श्रेयवादाची, मी घराच्या बाहेर निघत नाही, त्याच्यामुळं मला कुठेही अजून कोणी श्रेयवादाकरता आलेलं नाही. मी कुणालाही विसरू शकत नाही. त्या भूमिकेतून बोललो की विद्यार्थी कृती समिती आणि त्या व्यक्तीचं नाव मला आज आठवणं गेले, फार तरुण बांड होता, बार्शी नाक्यावरला होता, अमोल गलधर, करेक्ट. तो असे असे अनेक तरुण होते की वया कुठे उड्या मारायला तयार, प्राण द्यायला तयार, जीव द्यायला तयार. आणि त्याचबरोबर जे आहे ते नामदेवराव चव्हाण पण होता, सुशीलाई मुराळे पण होता, राजेंद्र जगताप साहेब होते, सुनील धांडे होते. मी काय म्हणालो की तत्कालीन राजकीय सत्तेशिवाय आपणही काही फार काही यश करू शकत नाहीत. आपल्याजवळ काय आहे की फक्त बंद पुकारणे, आरडाओरड करणे हे आपल्या हातात होतं, परंतु शासन दरबारी जाण्याकरता त्यांच्या मदतीशिवाय शक्य नसतं. आता आपले खासदार आज बजरंगी सोनवणे सहित आपल्याला त्यांची मदत कायम आहेच. आणि प्रीतमताई मुंडे असताना तर आम्ही दोन्ही वेळेस सतत त्यांचा पाठपुरावा, सतत भेटणं, सतत जाऊन बोलणं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या आम्ही त्यांना सांगत होतो.
आता आणखीन एक विषय येतोय, ती इलेक्ट्रिक लाईन तयार नाही झालेली. आत्ताची जी रेल्वे ते डिझेलवर धावणार आहे. बीड ते परळी मार्गाचं काम कधी पूर्ण होईल हे माहीत नाही. मग हे सगळं असताना रेल्वेचा उद्घाटनाचा घाट का?
रेल्वे उद्घाटनाचा घाट बीडवाल्या वासियांचा नाही, तो रेल्वे डिपार्टमेंटच ठरवत आहे. आणि रेल्वे डिपार्टमेंट ही जी लाईन झाली त्याचे आतापर्यंत रिकाम्या गाड्या आल्या, रुळं टाकले गेले. पहिले रुळं त्यांनी बदलून मोदी साहेबांनी याच्यात लक्ष घातलं आणि संपूर्ण भारतामध्ये जे नव्या पद्धतीचे रूल आहेत, जे उघडू शकत नाहीत किंवा खराब होऊ शकत नाहीत, ते पूर्ण बसवलेले परत घेऊन गेले आणि नवी रूलची लाईन बसवली. आता मुद्दा काय आहे की जेव्हा वारंवार पहिलं उद्घाटन झालं आष्टीला, अमळनेरला, म्हणजे जशी तिथून 10 kilometre, 30 kilometre, 40 kilometre railway पुढे वाढत वाढत विघनवाडीपर्यंत आली, ट्रायल होत गेले. तर आता रेल्वे डिपार्टमेंटनं विचार केला की आपण इथपर्यंत आलो होतो आणि परळीचं व्हायला कदाचित 1 वर्षापेक्षा देखील जास्त लागू शकतं. तिथं फार मोठा प्रॉब्लेम आहे की जिथून रेल्वे लाईन चालली तिथं 50 घर तोडावं लागून करोडो रुपये तिथं लागणार आहेत. त्याच्यामुळे इथून तरी गाडी चालू करावी म्हणून आज ही जी गाडी जनरल डब्याची, साधी डब्याची चालू होत आहे, 5-6 तासामध्ये साहेब कुणाला जावं वाटेल, पण जे आर्थिकदृष्ट्या विवंचनेत लोक आहेत ते म्हणतील की चला बाबा आपण 10 लोक इतर बसेसने जाऊन इतके पैसे लागतील, त्याच्याऐवजी ते जातील. आमची मागणी आहे की याच गाडीला तुम्ही फास्ट ट्रॅकवर घ्या आणि तुम्ही नगर मुंबई करा, म्हणजे बीड नगर मुंबई, बीड पुणे नगर पुणे, म्हणजे ज्याला एक गाडी सकाळची ती चेअर कार असावी, ज्याच्यामध्ये लोक सगळे बसून पुण्याला जातील. पुण्याचं काम आटोपून तिथून लागलीच ती गाडी 1 तासाने निघावी, जी इथं हॉल्टला येईल. त्याच्यानंतर जी दुसरी गाडी मी प्रपोज केली ती ही की आम्हाला बीड रात्रीची गाडी म्हणजे 2 टायर 3 टायर ज्याला आपण म्हणतो, आणि 100 किलोमीटरच्या टेरिटोरीमधले सगळे लोक इथे येतील की त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे कोच असतील, first class, 2 tier, 3 tier, आणि ही गाडी सकाळी सकाळी मुंबईला जाईल.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट लावटे साहेबांनी आपल्याला सांगितली की पॅसेंजर ट्रेन डिझेलवर चालणारी ट्रेन, त्याच्यानंतर पुन्हा शासनाने असं म्हणू नये आम्हाला परवडत नाही.
हा,
या सगळ्या गोष्टीचा विचार करता जर परळीचा मार्ग होण्यासाठी 1.5-2 वर्ष लागणार आहे, बीडपासून मुंबईपर्यंत जर ही गाडी चालू केली तर चांगलं राहील. सर, खूप महत्वाचा मुद्दा आपण बोललात. सर, आणखीन एक गोष्ट आहे, धाराशिव ते संभाजीनगर याच्यासाठीचा आपला प्रयत्न आहे आणि याच्याच बरोबर आणखीन एक गोष्ट मला बोलायची, धाराशिवची एक स्वतःची रेल्वे कमिटी आहे, संघर्ष समिती, आणि जालन्याची पण संघर्ष समिती आहे. आपण सगळेजण जर एकत्र मिळून काम केलं तर याच्यात फायदा होईल का?
बिलकुल फायदा होईल, कारण प्रश्न कॉमन आहे. आमची मागणी होती की सोलापूर ते जळगाव व्हावी. सोलापूर ते जळगाव व्हाया बीड जालना जर झाली तर उत्तर दक्षिण रेल्वे मिळून 300 किलोमीटरचं अंतर कमी होत आहे. 300 कशाला म्हणतात? वेळेची बचत, इंधनची बचत, सगळ्या दृष्टीनं ही खूप मोठी एक हृदयाची एक वाहिनी असल्यासारखं ही काम करेल आणि राष्ट्राच्या विकासामध्ये फार मोठी मदत होईल. परंतु हिला पुढे गती मिळाली नाही. आता नवीन जे कोणी याच्यामध्ये उडी मारलेली आहे की ती असं की धाराशिवपर्यंत रेल्वेचं काम फार गतीनं चालू आहे, त्याच्यामुळं धाराशिव टू पुढे येडशीला रेल्वे आहेच आणि ती जर गाडी बीड वरून औरंगाबाद म्हणायला लागलेत आता त्याच्यामध्ये आपलं का हस्तक्षेप नाही. आपली मागणी तर जालना होती, कारण तिकडून जालन्याहूनही तिथं आता जळगाव जालना जोडलं जात आहे. तर ही जी हृदय भावना म्हणल्याप्रमाणे जर
या अनुषंगाने आणखीन एक प्रश्न आपल्याला विचारतोय, जर आपल्याला धाराशिव जालना असं आपल्या डोक्यातला विचार आहे आणि तो चांगला आहे, मग आपण ती धाराशिवची टीम आहे रेल्वेसाठी संघर्ष करणारी, जालन्याची जी टीम आहे यांच्याशी आपण संपर्क केलाय?
जी विचार संपर्क धारूर आपलं धाराशिवचा झाला, आम्ही भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की आपण मिळून लढा देऊत. पण लढा म्हणजे तुम्हाला सांगतो की शेवटी आमदार, खासदार, मंत्री यांचीही याच्यामध्ये भरीव आपल्याला सहकार्य मदत लागत असते. आता तुम्हाला सांगतो की आजपर्यंत प्रीतमताई आणि पंकजा यांच्याबरोबर आम्ही संपर्क करायचे. आता सोनवणे साहेब आले, त्यांना आम्ही वारंवार भेटतो, सांगतो आणि असं आमच्या लक्षात आले की ते देखील अतिशय जलद गतीने हो म्हणजे आपल्याला आपण कुठल्या पक्षाचे नाही आहेत, आपण बिलकुल जे सत्य आहे ते सांगायला लागलो की त्यांची धडपड, त्यांचे प्रयत्न, त्यांचे प्रयास हे अगदी वाखाणण्यासारखे आहेत आणि संदीप भैया पण इथे चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
नाही, त्यांनी लोकसभेत विषय मांडला.
पण एक प्रश्न जो तुम्ही महत्त्वाचा सांगितला की आम्ही तिन्ही ठिकाणचे संघर्ष समितीवाले एकत्र कुठेतरी बसून आम्ही या लढ्याला कसं तीव्र करता येईल किंवा कुणाला भेटल्यानंतर आपला यश मिळेल याच्यावर आम्ही फोकस केलं पाहिजे.
आणखीन एक गोष्ट बोलतोय, आपण लढा करताय, आपण मार्गदर्शक आहात, आपल्याला इतका मोठा अनुभव आहे, पण या लढ्यामध्ये तरुण वर्ग बीड जिल्ह्यातला किंवा मग समजा धाराशिवचा किंवा जालन्याचा असं घेऊन काही नियोजन करता येऊ शकतं?
करता येईल. त्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा एखादं मोठं आंदोलन करतो तेव्हा त्यावेळेस ती सर्व तरुण मंडळी किंवा सगळे आपल्याशी जोडले जातात. सक्षम लोक एकत्र येऊन त्यांनी जर हा लढ्यामध्ये भाग घेतला तर आपल्याला ते आनंदच वाटेल.
नाही, मग हरकत नाही, विचार चांगला आहे. सक्षम लोक, तरुण लोक घ्यायला पाहिजे. याच्यासाठी नेमकं आपण बीडकरांना काय आव्हान करणार?
आमचं आव्हान हेच आहे की आता जो आपल्याला बीड परळीचा जो ट्रॅकला उशीर लागत आहे त्याच्याकरता आपण फॉलो सरकार काम करत आहे. आता आंदोलन करण्याचं म्हणजे बिनाकामाचं नाटक होईल, त्याला काही अर्थ नाही आहे.
आपण हे सगळं प्लॅन करताय, हे नियोजन करताय. आपण आता तरुणाबद्दल बोललो, मला आणखीन एक म्हणायचंय, बीडची MIDC जे काही 10, 15, 20, 50 जे काही त्यांचे उद्योग असतील, त्या MIDCच्या लोकांनी या लढ्यामध्ये आपल्याला किती मदत केली?
मदत आपण जोपर्यंत त्यांच्याकडे जाऊन हात पसरणार नाहीत किंवा वेळेचं दान मागणार नाहीत तोपर्यंत ते काही शक्य नसतं.
मग अशी हालचाल झाली नाही का कधी?
अशी हालचाल झालेली नाही आहे.
बरं, दुसरी गोष्ट, 17 तारखेला खरंच उद्घाटन आहे.
असं आहे तुम्हाला सांगतो, आता 2 दिवसामध्ये डेव्हलपमेंट आमचे अध्यक्ष जवाहर सारडा यांनी असं केली की बाबा 17चं रेल्वेचं निमंत्रण आमच्या हातात अजून पडलेलं नाही, परंतु जी बातमी आहे त्या बातमीवरून मुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री येत आहेत आणि कलेक्टर आणि SP त्या कामाच्या नियोजनाला लागलेत, तिथं पाहणीला गेलेत. पण मी सुद्धा त्यांना तेच बोललो आमच्या जवाहरला की बापरे, आपल्याला त्यांचं सन्मान निमंत्रण यावं. त्यांचं अजून तरी आम्हाला पत्र न आल्यामुळं मी म्हणलं रेल्वे येईल, उद्घाटन होईल, रेल्वे निघून जाईल, तुम्ही तिथं जाऊन विचारा त्यांना. कारण हा जो क्षण आहे हा इतका ऐतिहासिक क्षण आहे, सुवर्ण दिन आहे. आपल्या जो रेल्वेचं स्वप्न होतं ते आज बीड पुरतं का होईना पण साकार होत आहे. ती गाडीचे आवाज आपण ऐकले, डोळ्यानेच गाडी पाहिली, तर त्याच्यामुळे जे आहे ती आपल्याला आनंदाची गोष्ट आहे.
आपण सांगतोय, पाहतोय मित्रांनो, लावटे साहेबांनी शेवट करताना एक फार महत्वाची गोष्ट बोलली. अनेक वर्षाचा लढा, बीडकरांनी रेल्वेचा आवाज बीडमध्ये ऐकलाच नाही आणि ही गोष्ट होते, पण ह्याच्यातल्या बऱ्याच त्रुटी आहेत, त्या त्रुटी पूर्ण होणं जरुरी आहे. आणखीन एक मी आमच्या लोकप्रश्नातर्फे आव्हान करतोय सगळ्या बीडच्या लोकांना, हे जे 25-30 लोक आहेत ज्यांनी की मेहनत करून हा रेल्वेचा प्रश्न इथपर्यंत आणलाय, याच्या अगोदर स्वातंत्र्य सैनिकांनी इतकी मेहनत केली, बीडच्या लोकांनी निस्वार्थीपणाने तन मन धन या परीने जसा आपल्याला वेळ मिळेल तसं या कामामध्ये भाग घ्यावा, गट करा, तुमचे ग्रुप करा, जे काही करायचं ते करा. हे कोणाच्या एकाचं काम नाहीये, या कामातून काही या समितीला काही मिळणार नाहीये.
पण हे काम बीडसाठी आहे, बीड जिल्ह्यासाठी आहे, हे होणं जरुरी. आणि त्याच्या पुढची आणखीन एक गोष्ट, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव आणि जालना या ठिकाणचे जे कृती समितीचे लोक आहेत त्यांच्याबरोबर पण आपल्या परीने संपर्क करावा मी अपेक्षा ठेवतोय. आपण व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये या गोष्टी लिहाल किंवा लोकप्रश्न कार्यालयामध्ये किंवा समितीच्या समोर पण या गोष्टी आणून मांडाल आणि आपण जे काम करणार आहे त्याचा यथोचित सन्मान होईल. लावटी साहेबांनी आता बोलताना अमोल गलधर यांचं मुद्दाम नाव घेतलं. तो कार्यकर्ता खांबावर चढण्यासाठी याच्यासाठी कुठल्याच गोष्टीसाठी कमी करत नव्हता. अशा प्रकारचे जर लोक भेटले तर नक्कीच हा रेल्वेचा प्रश्न आणि ते मुंबईपर्यंतची रेल्वे आणि इथून परळीपर्यंत होणारा मार्ग हा सुटण्यासाठी फायदा होईल. मी डॉक्टर सतीश लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.